शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांच्या त्या ठिकाणी कमेंट आले होते, फोन आले होते की आम्हाला बेडवर सोयाबीनची लागवड करायची आहे, करायची असेल तर मग कुठल्या अंतरावर करावी, किती अंतरावर बेड पाडावे, दोन झाडातलं अंतर किती ठेवा, एका ठिकाणी किती बी टाकायच्या, बेड पाडत असताना कुठली काळजी घ्यायची, किती अंतरावर बेड पाडायचे, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बेडवर सोयाबीन लागवड करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अगोदर बेड पाडणं गरजेचं आहे आणि बेड पाडायच्या अगोदर त्या ठिकाणी जे काय बेडमध्ये आहे त्या ठिकाणी तुम्हाला रासायनिक खत असेल किंवा जैविक खत आहे ते तुम्हाला टाकून घेणं गरजेचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी जर शेणखत असेल तर शेणखत तुम्ही रोट्या मारून घ्यायचे, वावर शेत रोट्या करून घेतल्यानंतर त्याच्यावर शेणखत पसरून द्यायचं आहे. जर तुम्ही SSP एकरी 2.5 ते 3 बॅग फेकल्या तरी सुद्धा तुम्हाला फायदा होता. हे तुम्हाला खत त्या एका एकरामध्ये पसरून टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला बेड पाडायचे. आता बेड पाडत असताना तुम्हाला काय करायचं आहे, दोन बेडमधलं अंतर तुम्हाला त्या ठिकाणी 3.5 किंवा 3 फूट ठेवायचे. 3 फूट किंवा 3.5, जास्तच भारी जमीन असेल तर 3.5 फूट ठेवा, जर मध्यम भारी असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 3 फूट सुद्धा अंतर ठेवू शकता. आता गेल्या वर्षी मी पाहिलं बऱ्याच शेतकरी मित्रांनी त्या ठिकाणी 4-4 फूट अंतरावर सुद्धा त्या ठिकाणी सोयाबीन पिकाची बेड पाडली होती आणि त्याच्यावर सोयाबीन पिकाची लागवड केली होती. त्याच्यामुळे काय झालं, त्यांचं जे काय अंतर आहे ते खूप जास्त झालं, झाडाची संख्या घटली आणि एकंदरीत त्यांना उत्पादन वाढायचं तर ते घटलं. तर त्यासाठी झाडाची संख्या कमी होऊ देणं सुद्धा गरजेचं नाही आणि जास्त होऊ सुद्धा देणं गरजेचं नाही. त्यासाठी झाडाची संख्या जी आहे ती मर्यादित ठेवणं गरजेचं आहे, जास्त होता कामा नये आणि कमी होता नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, बेड पाडत असताना आता हा तुम्ही बघू शकता हा एक बेड आहे. हा बेड पाडत असताना आता याचं जी इथे मधली ही नाली, ह्या नालीपासून ह्या नालीपर्यंत जे अंतर आहे ते 3 किंवा 3.5 तुम्ही फूट ठेवू शकता. याच्यापेक्षा जास्त वाढवायचं नाही, कमी ठेवायचं नाही. जर चांगलीच भारी जमीन असेल, काळी जर असेल तर 3.5 फूट ठेवा, जर मीडियम असेल, मध्यम भारी जमीन असेल तर 3 फूट ठेवा. म्हणजे 3 ते 3.5 फूट तुम्हाला दोन बेडमधलं अंतर त्या ठिकाणी ठेवायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने अंतर ठेवलं तर माझं तुमचं बेडवरचं अंतर कसे येईल. आता हे तुम्ही इथे एक सोयाबीनचं बी टोकलं आणि ह्या ठिकाणी सोयाबीनचं बी टेकलं, ह्या दोन जे बेडवरचे जे का दोन ओळी होते त्या ओळीमधलं अंतर किती राहणार आहे. जर तुम्ही 3 फूट अंतरावर जर त्या ठिकाणी बेड पाडले असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणी 1.5 फुटाचं त्या ठिकाणी अंतर भेटणार आहे. आणि हे दोन परत हे जी हे ही ओळ आणि ही ओळ आहे याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 1.5 फुटाचं त्या ठिकाणी तुम्हाला अंतर मिळणार आहे. जर त्या ठिकाणी जर तुम्ही 3.5 फुटाचा बेड पाडला तर तुम्हाला हे जे काय बेडमधलं अंतर आहे हे तुम्ही त्या ठिकाणी 2 फूट ठेवू शकता. हे अंतर आहे हे 2 फूट ठेवू शकता आणि हे 1.5 फूट ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे काय सोयाबीनचं बेडवर सोयाबीन तुम्ही लागवड करू शकता. आता एका ठिकाणी बी किती टाकायचं, तर एका ठिकाणी तुम्ही 3 किंवा 4, जर बियाण्याची 100% उगवण क्षमता असेल तर 3 टाकू शकता, जर थोडीफार कमी असेल तर त्या ठिकाणी 3 ते 4 बिया तुम्हाला एका ठिकाणी टाकायचं आहे. आणि दोन झाडामधलं अंतर त्या ठिकाणी 4 ते 6 इंचापर्यंत तुम्ही ठेवू शकता. एका ठिकाणी 3 किंवा तुम्ही 4 बिया टाकू शकता. जर तुम्ही आता हे जे आहे हे इथं एक दोन तीन बिया टाकल्या, इथं दोन तीन बिया टाकल्या आणि ह्याच्यामधलं जे काय अंतर आहे ते तुम्हाला 4 ते 6 इंचापर्यंत ठेवायचं आहे. म्हणजे 10 ते 15 सेंटीमीटरपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी हे दोन झाडामधलं अंतर ठेवू शकता. हे या बेडवरील जे काय दोन ओळी आहे त्याचं अंतर तुम्ही 1.5 फूट ठेवू शकता आणि दोन बेडमधील अंतर आहे ते 1.5 ते 2 फूट तुम्ही ठेवू शकता. जर तुम्ही अशा पद्धतीनं नियोजन केलं तर तुमची चिबट जमीन असो किंवा कुठलीही जमीन असो, तुम्हाला एकरी 12 ते 18 क्विंटलपर्यंत उत्पादन हमखास होणार आहे. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे. आता बऱ्याच वेळेस काय होतं, जे काय ट्रॅक्टरवाले आहे त्यांच्याकडून तुम्ही बेड पाडून घेता तर त्यांची बेडची सेटिंग 4 फुटावर झालेली असते आणि तुमच्या शेतामध्ये सुद्धा ते 4च फुटावर बेड पाडून देतात आणि त्यामुळं काय होतं, जास्त अंतर त्या ठिकाणी होतं. जास्त अंतर झाल्यामुळं ही काय झाडाची संख्या आहे ती कमी होती आणि त्याच्यामध्ये तुमचं 2-4 क्विंटल उत्पादन कमी होऊन जातं. आणि तुम्ही म्हणता की आम्ही बेडवर सुद्धा केली परंतु आम्हाला हवं तसं उत्पादन आलं नाही. तर त्याच्या मागचं कारण ते एकदम तुम्ही जास्त अंतर ठेवणंही चालणार नाही किंवा कमी ठेवणंही चालणार नाही. त्यासाठी तुमची चिबट जमीन असेल किंवा चिबट जमीन नसेल सुद्धा तरी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुमच्या बेडवर सोयाबीन तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि अशा शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी तुम्ही Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.